मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा फार्म हाऊस पाहणार आहोत. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारा, बाजारपेठ जवळ असणारा आजचा आपला हा फार्म हाऊस आहे. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोरे एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर कोकणी घरी चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओज आमच्या चॅनलच्या माध्यमातून अशा नवनवीन प्रॉपर्टी या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे लवकरात लवकर मिळून जाणार आहेत. तर चला, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सुंदर अशा एका फार्म हाऊसजवळ. आता आपला हा फार्म हाऊस 2 एकरमध्ये असून यामध्ये आंबा, काजू, नारळ, केळी, चिकू, पेरू अशी पूर्ण व्हरायटीमध्ये यामध्ये लागवड केलेली आहे. समोर पाहता तर एक पाण्याची टाकी या ठिकाणी आपल्या या बागेमध्ये पाण्याचा वापर करण्यासाठी या ठिकाणी ठेवले आहे. राहतं मस्त कोकणी फार्म हाऊस या ठिकाणी तुम्हाला हे मिळणार आहे. वेंगुर्ला 4 व 7 या कलमांची लागवड आपल्या या बागेमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. सुंदर अशी एका लाईनमध्ये या ठिकाणी नियोजनबद्ध अशी लागवड तुम्हाला आपल्या आजच्या ह्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. आजचा आपला प्लॉट हा 2 एकर असून पूर्ण टायटल क्लिअर असलेला आजचा आपला प्लॉट आहे. भरपूर उत्पन्न देणाऱ्या ह्या काजूची रोपं या ठिकाणी लावलेली आहेत. तसेच या गावात तालुक्यातील सरासरी काजूचं उत्पन्न हे जास्त असतं असा आपला हा आजचा प्लॉट आहे. पूर्ण सपाट मैदान असलेला प्लॉट आणि पूर्ण मातीचा या ठिकाणी हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये पाहिलात तर एक या ठिकाणी शेततलावही होतं, पण ते सध्या त्याची डागडुगी करावी लागेल. समोर पाहता एक छोटं शेत होतं. तसेच आपल्या प्लॉटला या ठिकाणी पाण्याचा वापर करण्यासाठी एक बोरवेलही या ठिकाणी मालकांनी मारले आहे. तिला भरपूर पाणी या ठिकाणी बारमाही उपलब्ध आहे. हे छोटे फणस या ठिकाणी काही लागवड या ठिकाणी केली आहे. मित्रांनो, तुम्हाला मुख्य कोल्हापूर रत्नागिरी हायवेपासून जवळ एखादं फार्म हाऊस तुम्ही शोधत असाल तर हे नक्की तुमच्यासाठी आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण बाजारपेठेजवळ हे आजचा फार्म हाऊस आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून या पंचक्रोशीची बाजारपेठ फक्त 200 मीटर अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच या ठिकाणावरून देवरुख हे शहर तुम्हाला फक्त 15 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून जर तुम्ही कोल्हापूर शहराचा विचार केला तर कोल्हापूर शहर फक्त 95 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटीची झाडं मिळणार आहेत. या ठिकाणी समोर पाहिला तर एक कोकमचं मोठं झाड या ठिकाणी आपल्याला प्लॉटमध्ये पाहायला मिळतं, त्याला भरपूर कोकम या ठिकाणी लागतात. समोर पाहिला तर केळीची लागवड आहे, या ठिकाणी नारळाची लागवड आहे. पूर्ण व्हरायटीमध्ये या ठिकाणी लागवड आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. पूर्ण आजूबाजूला पूर्ण गाव वाडी वस्ती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
सुंदर असं हे कोकणी फार्म हाऊस या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालं आहे. कुणाला जर कोकणी वाडी या ठिकाणी पाहिजे असेल तर ही वाडी तुम्हाला नक्की आवडेल. पूर्ण वाडी वस्तीमध्ये, पूर्ण गावामध्ये असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. सुंदर डेव्हलप केली आहे आणि अधिकृत रस्ता आहे जो प्लॉटला या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड, या ठिकाणी तारेचं कंपाऊंड आहे, गेट लावलेला आहे. आजूबाजूला चारी बाजूला तुम्हाला ह्या ठिकाणी वस्ती पाहायला मिळते. पूर्ण टेबल आणि पूर्ण मातीचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मोठमोठे हापूसची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. काही रायवळ आंबे या ठिकाणी प्लॉटमध्ये आहेत. असा सुंदर असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी रत्नागिरी शहर हे फक्त आपणाला 40 ते 45 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मुंबई व गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून 15 ते 17 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सुंदर प्रॉपर्टी आहे. तुम्ही मुंबईतून येत असाल, पुण्यातून येत असाल तर तुम्हाला ही प्रॉपर्टी 300 ते 325 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्हाला खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून जी 200 मीटरवरती बाजारपेठ आहे त्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, या ठिकाणी हायस्कूल आहे म्हणजे शैक्षणिक सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत. तसेच या ठिकाणी आठवडा बाजार, हार्डवेअर असतील, या ठिकाणी किराणा माल असेल, या ठिकाणी बँक असेल, हे सर्व तुम्हाला 200 मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी रिटायरमेंटचं आपलं आयुष्य या ठिकाणी अत्यंत निवांत या ठिकाणी घालवू शकता. अशा ठिकाणी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. तसेच या ठिकाणी जर तुम्ही रेग्युलर राहणार असाल तरीही तुम्ही राहू शकता. पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी सर्व लागणाऱ्या गरजेच्या वस्तू जवळ मिळणार आहेत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्कीच भेट द्या. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी 60 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच स्लाइसली यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून या मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या मोबाईल नंबरला, कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग या ठिकाणी निश्चित करू शकता. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ या प्रॉपर्टी तुम्हाला आवडत असतील त्यात नक्की लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. न विसरता आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी या ठिकाणी आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी खास घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.